विधानसभेला जी उमेदवारा निवडून गेल्या त्याच्यामध्ये अख्ख्या देशामध्ये जो गोंधळ झाला त्या अख्ख्या देशामध्ये बोगस मतदानाचा विषय अतिशय चर्चेत झाला आणि धरतीवर धर्तीवर रेहमतपूरमध्ये सुद्धा अतिशय म्हणजे किमान पाचशे ते साडेपाचशे मतदान वाठार असल अतीत असल कुसवळे असल मांडवा असल या भागातून त्या ठिकाणी बोगस नोंदी करून आधार कार्डामध्ये फेरबदल करून त्या नोंदी ती नावर अहमदपूरच्या यादीमध्ये काय आलेली आहे त्यांना माझं जाहीर आव्हान आहे की कालच आमचे आविदाते असतील कोरे असतील त्यांनी कराड तहसीलदारांच्याकडं त्याविषयी तक्रार केलेली आहे आणि त्याविषयी जी बोगस मतदान आहे त्या सगळ्यांची मिटिंग काल संबंधित समोरच्या मंडळींनी वाटरमध्ये घेऊन त्यांना मतदानाचं आव्हान केलेलं आहे तर आमचं एक त्यांना विनंती आहे की ज्या त्या गावातल्या मतदाना माझं जाहीर आव्हान आहे आम्ही रिसर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई कर तर करणारच आहे पण त्यांना तीन महिने जामीन मिळणार नाही असा आम्ही बंदोबस्त केलेला आहे आणि जर चुकून ते मतदानाला आले तर ते कशा पद्धतीने परत जातील हे तुम्हाला मी सांगतो निश्चित चालत जाणार नाही ना तेवढं नक्की किती <laughs> मतदान <laughs> <laughs> साडेपाचशेच्या आसपास बोगस मतदान आहे कोणत्या पण <laughs> सगळ्यात प्रभागामध्ये कुठं दहा आहे कुठं पाच आहे कुठं पंधरा आहे कुठं वीस आहे असं आहे मध्ये जास्त आणि त्या मतदारांनी विधानसभेला रहिमतपूर मध्ये मतदान केलंय आणि त्याच मतदार माणसानी मध्ये मतदान केलंय माहितीच्या अधिकाऱ्यांमध्ये आम्ही सगळं वकील देऊन ते काढलेलं आहे आम्ही सर त्यांच्या नावा गुन्हा नोंद करणार आहे की भारतीय हा म्हणजे भारतीय घटनेशी राजद्रोह आहे म्हणजे हा गुन्हा चोरीचा नाही मारीता नाही किंवा राजद्रोहचा गुन्हा आहे मतदान हा पवित्र हात काय आणि तो गुन्हा करणं हे त्यांना किती महागा पडतंय हे त्या ठिकाणी त्यांना कळलं आधार कार्डामध्ये पाठीमागचा जो पत्ता असतो तो बदलला आहे बदललाय पुढचं बदल बदल नाव ओरिन्या आणि पाठीमागचा पत्ता ते सगळे पुरवठा आम्ही काढले आणि त्या पुराव्याच्या आधारे आम्ही त्यांच्यावर अशी कारवाई करणार आहे की कि त्यांना किमान तीन महिने जामीन भेटणार नाही याच ते संबंधित नाही नाव निर्णय अधिकाऱ्यांना आम्ही सगळं दिलं होत परंतु त्यांनी काय करायचं केलंय तुम्ही आज सांगतो निकाल काही उद्या निकाल आम्ही शंभर टक्के आमचा त्या ठिकाणी विजय आहे परंतु विजय झाला तरी आम्ही ज्या ज्या अधिकाऱ्यांनी चुकीचं काम केलंय चा त्या अधिकाऱ्यांच्या माथिंबा हात धुवून सुप्रीम कोर्टापर्यंत त्या ठिकाणी जाण्याची भूमिका आहे तुम्हाला माहित आहे वाजेदाराने सांगितलंय की एका साध्या केससाठी आमच्या वडिलांनी जेठमालीला म्हणजे त्या ठिकाणी सातारा कोर्टात आलं तर तुला माहीत नसेल तर तुम्हाला विषय सांगतो जेव्हा जेठ मालिन सातारा कोर्टात आले सातारा कोर्टाची रचना बघितली तर असे छोटे छोटे हाल होते जो दरबार हॉलमध्ये मोठा असतं तिथं माणसं लिहायला बसायची तिथं त्या दरबार हॉलमध्ये स्पेशल केस घेतली तेवढी म्हणजे त्या गुलाबरामानंतर रक्त माझ्यात आहे त्यामुळे त्या माणसांना काय करायचं हे माझी भूमिका ठाम झाली आणि त्या अधिकाऱ्यांनी ज्या चुकीच्या पद्धतीनं काम केलं त्यांना पण काय कसं काय करायचं त्यांच्या सह्या आहेत त्यांनी लिखी दिले आहेत आणि प्रत्येक मुद्दा माझ्याकडे आहे मी अभ्यास आहे त्या ठिकाणी कुठलाही मुद्दा मांडत नाही निश्चित सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागलं तर जाणार आहे पण ज्या अधिकाऱ्यांनी नगरपालिकेच्या राजकारणामध्ये मध्ये चुकीच्या पद्धतीने काम केलं त्यांना त्या ठिकाणी शिक्षा झालीच पाहिजे त्यासाठी आमची भूमिका असेल